अठरा वर्षाचे झालात ना? तुमचं पहिलं मतदान असेल आता.
हो, मत द्यायला चाललोय.
मग कोणाला करणार पहिलं मतदान?
अरे कोणाला म्हणजे काय कोणाला, उद्धव साहेबांना. हे आपले साहेब जिंकणार. हा.
काय रे, केलं की नाही मतदान?
हा केलं ना.
कुठल्या चिन्हावर मत दिलं?
धनुष्यबाण.
समजलं?
कळलं. तर नमस्कार मित्रांनो, मी अमेय मयेकर, mihaykokaniमध्ये आपलं स्वागत आहे. तर माझ्या थंबनेलवरून तुम्हाला कळ कळेलच कुठे आलाय, कोणाला भेटायला आलो ते. तर आता माझ्या बाजूला बसलेत kiranpaste. तर किरण पास्तेची काही वेगळी ओळख करून द्यायला नको, त्याच्या कॉमेडीने तुमचे प- पोट दुखलंच असेल प्रत्येक व्हिडिओने. तर त्याची ऍक्च्युली तो फेमस आहे तो रील्ससाठी, रील स्टार. तर रील्स त्याच्या आपण लॉकडाऊन पासून बघत आलेलो आहे रील्स. तर त्या रील्स त्याने आपल्याला जे लॉकडाऊनमध्ये लोक टेन्शनमध्ये होतीत, जे लोक एकदम डिप्रेशनमध्ये गेले होतीत, त्या लोकांना डिप्रेशनच्या बाहेर याच्याच व्हिडिओने काढलेले आहे. तर नमस्कार किरण.
नमस्कार.
तर तू हे करताना, व्हिडिओज करताना, तर कसं काय तू लोकांना हसवायचं कसं ठरवलं लॉकडाऊन मध्ये?
हं. हं. लॉकडाऊन म्हणजे म्हणजे कसं झालं की अ, सगळे घरी बसलेले लोक, सगळ्यांना कामधंदे सुटलेले, सगळे आरामात दिवसभर तेच चालू होतं, अ, झोपणं, टीव्ही बघणं हेच चालू होतं.
हम्म सगळे रिकामी होते. हा,
मी बोललो आपला रोजचं मला दि- बाहेर फिरायची सवय, बोललो करणार दिवसभर घरात बसून करणार तरी काय.
होय.
तर एकदा विचार केला की आपण व्हिडिओ करू शकतो, म्हणजे खूप लोक ऑलरेडी करत होते ह्याच्यावरती, टिकटॉकवरती.
हम्म
तर मी पण विचार केला की आपण करू शकतो. आणि ऑलरेडी माझ्याकडे कॉन्टेंट होते की काहीतरी जोक झालं की माझ्या लक्षात असायचे. असं कधी मित्रांबरोबर जोक झालं वगैरे मी लक्षात असायचं, बोललो तेच.
हा, तेच विचारतो, कंटेंट म्हणजे तुला मित्रांमधनच मिळालेले आहेत कंटेंट.
हा, म्हणजे कधी आपल्यात बोलणं बोलणं बोलता बोलता झालं ना, तर ते जोक, तो जोक झाला तोच मी व्हिडिओच्या माध्यमातून क्रिएट करून तुमच्यापर्यंत पोहोचवत होतो.
बोलण्या बोलण्यामध्ये आपण बंकच करतो ती, तो जो क्रिएट करून करत होता.
तर असं झालं, तिथून आपली सुरुवात झाली, जर्नी चालू झाली.
ओके ओके. आणि मग त्याच्यामध्ये तुझी लग्नानंतरची जर्नी की लग्न आधीपासून जर्नी तुझी?
नाही नाही, माझी लग्नाची जर्नी आधीपासून आहे. <laughs> माझं लग्न दोन हजार एकोणीस मध्ये झालं.
<laughs> दोन हजार एकोणीस मध्ये. ओके.
हो, त्यानंतर सहा महिन्यानंतर, सहा का सात महिन्यात असं काहीतरी कोविड आलेला.
कोविड आला, हो बरोबर,
म्हणजे लग्नातला माझा खर्च फुकट गेला. त्याच्या आधी कोविड आला असता तर माझं लग्न पन्नास लोकांमध्ये झाला असता.
झालं असतं. तसं माझं झालं, माझं दोन हजार वीस मध्ये झालं.
हो, स्वस्तामध्ये झालं असतं, पण ते महागात पडलं फक्त सहा महिन्यासाठी.
सहा महिन्यासाठी मागात पडलं.
हो.
तर तू म्हणजे जेव्हा लग्नानंतर सुरुवात केलीस व्हिडिओची, त्याच्या आधी फक्त काय टिकटॉक पण तेव्हाच करत होतास?
हा. नाही नाही नाही, अ, सगळं
टिकटॉक बॅचलर लाईफ मध्ये असताना टिकटॉक करत होतास नाही का?
नाही नाही नाही, लॉकडाऊन लागला आणि मी टिकटॉक चालू केलं त्या पहिल्याच दिवशी, पहिल्याच.
टिकटॉक चालू केलं. ओके, तेव्हा टिकटॉक चालू होतो, पिरियड चालू होता टिकटॉकचा.
हा, त्याआधी मला म्हणजे ऍक्टिंग वगैरे असलं काय माहित नव्हतं.
ओके ओके ओके.
म्हणजे मी ऍक्टिंग करतच नाही.
हम्म हम्म ओके.
<laughs> मी जे जसं मी नॅचरल वागतो तेच वागतो.
जसे आहे तसे आपले एक्सप्रेशन जे बोलतो आपण, मित्रांशी बोलतो घरात.
<laughs> हा, वेगळं त्याला ऍक्टिंग बोलतात तुम्ही तर माहित नाही मला.
होय बरोबर. हा, ते लोकांना ते रिलेट करतात आपल्या स्वतःशी की मी असंच वागतो, मी असंच दिसतो किंवा मग असंच असंच माझं घडतं.
हां, हे हो. <chuckles> की असे असे जोक अरे माझ्याबरोबर झाले, की असे नवरा बायकोचे जोक अरे आमचं पण झालेलं आहे असं.
झालेले आहेत. झालेले आहेत. हा, असं होतं ते.
असं ते होऊन जातं ते रिलेटेबल होतात.
रिलेटेबल होतात हो. तर मग त्याच्यानंतर म्हणजे जेव्हा व्हिडिओ करायचा ही कन्सेप्ट, तर सुरुवातीला म्हणजे असं म्हणजे म्हणजे वहिनींसोबत पण तू प्रँक केलेले आहे अशी, मग त्यांनी पण त्याचं ऍक्ट केलेलं आहे त्याच्यावर तू म्हणजे तू वहिनींना ट्रेनिंग दिलीस का तू वहिनी स्वतःहूनच ऍक्ट करायला लागल्या
हं, हां. हां, हो. नाही रे. ट्रेनिंग वगैरे काहीच नाही. कारण मीच ट्रेनिंग घेतली नाही तर तिला कुठून ट्रेनिंग देणार मी.
का तू किंवा तुमचं ख- खरंच प्रदर्शन त्या व्हिडिओ मध्ये आलं दोघांचं घरातल्या भांडणाचं?
<chuckles> अ, हो. अ, हो, जे आमचं चालू आहे ते त्याच्यात दिसतं ते.
तेच त्याच्यामध्ये दिसतंय व्हिडिओ मध्ये.
म्हणजे ट्रेनिंग घ्यायची गरजच नाही.
ट्रेनिंग घ्यायची गरज नाही, जसं घडतं घरात तेच त्याने आपल्याला लोकांना व्हिडिओ मार्फत दाखवलंय की हे घडतं आमच्यासोबत.
<chuckles> अ, हो. तेच. हो. <laughs>
तर- तर तुझं आता ला- बालपण तर इथे चुनाभट्टीमध्येच गेलेलं आहे, याच घरात गेलं म्हणजे किती वर्ष नाही, तीस चाळीस वर्षाच्या जास्त झालं असेल इथे, म्हणजे आधीपासून वडिलांना.
इथेच हो, याच घरात गेलेलं आहे. हं. अ, अ, नाही, नाही. म्हणजे माझ्या मी माझं थर्टी टू चालू आहे.
हो हो, तिथेच ते म्हणजे बरीच वर्ष म्हणजे म्हणजे तुम्ही बरीच म्हणजे वडिलांना जर पकडलं तर पन्नास साठ वर्षाच्या पुढे गेले इथे ह्या जागेत.
अ, वडील पण लहान असल्यापासून इथेच राहतात. हो. हो. झालेलं आहे तिथे. हो, हो.
तर इथलं बालपण मुंबईचं म्हणजे चुनाभट्टीचं तुझं कसं होतं म्हणजे?
हो. अ, कसं होतं म्हणजे बोललो ना, की मी खोडकर होतो लहानपणी.
हम्म.
<chuckles> म्हणजे खोडकर, त्यानंतर भांडणं करणारा, असं असलं काहीतरी असायचं आपलं.
हम्म. हा.
हे आता मी सुधारलेलो आहे थोडंफार.
<laughs> ओके ओके.
जी काही सुधारणा झाली ती या व्हिडिओमुळे झालेली आहे.
ओके. दोन चार लोकांना चांगले आपल्याला त्याच्यामुळे तर अं, भेटायला लागले चांगला असं होतं.
हो, भेटायला लागले त्यामुळे.
आणि अं, त्याच्यानंतर अं, जेव्हा तू आता एरियामध्ये जातोस, आता बाजूला आजूबाजू घरात, आता एक तुला नाव लौकिक मिळालेलं आहे बरोबर?
हां, हां. हो.
त्याच्या आधी त्याच्या आधी लोकांचं कसं वागणं होतं आणि आता लोकांचं कसं वागणं आहे हे तू तुझ्या तोंडून सांग.
हां. <chuckles> ते अं, ते कसं म्हणजे अ, आधी ऑलरेडी म्हणजे लोकं म्हणजे कोण आता समजा कोणतरी मोठा माणूस आहे.
हम्म.
तर जोपर्यंत आपण सिद्ध करत नाही ना, तोपर्यंत आपल्याला डिमांड येणार नाही.
हम्म हम्म.
को कोणीही असून दे.
बरोबर.
जोपर्यंत तुम्ही सिद्ध करत नाही स्वतःला, असं आहे.
बरोबर बोलतो बरोबर.
तर अ, तेव्हा लोक कोण म्हणजे ऑलरेडी हां, कोणतरी आहे असं. पण आता खास हां, ये बाबा बाजूला बस, ट्रीटमेंट वेगळी भेटते.
हा. आता एक वेगळी ट्रीटमेंट भेटते माणसा, म्हणजे माणूसच कसा असतो बघा.
<chuckles> हो. मग डिपेंड असतं की तुम्ही किती हे अ, स्वतःला सिद्ध करा.
एक बरोबर म्हणजे बरोबर तुला वेगळी ट्रीटमेंट मिळते, बरोबर, हे तर बरोबर बोललास तू.
लोकं तसं कारण तुम्ही नॉर्मल राहाल ना, नाही तुम्हाला तशी ट्रीटमेंट नाही भेटणार कुठे.
नाही मिळणार, जसं आहे तसंच. पण आज तू चार चौकात तू गाडीत जरी फिरलास, बाईकने ट्रेन मध्ये कुठे फिरशील तिकडे तुला एक वेळ ऑल ओव्हर महाराष्ट्रात जरी गेला तरी तुला वेगळी ट्रीटमेंट मिळणार की बाबा किरण पास्ते म्हणून.
हो. हां. हो. येस. हो. म्हणजे झालेलं आहे माझं असं, की बाबा त्यावेळी ट्रीटमेंट म्हणजे तसं नाही व्हायचं. म्हणजे माझ्या जे चांगले पैसेवाले होते वगैरे ना, म्हणजे माझ्याबरोबर असायचे मित्र वगैरे, जे व्यवस्थित पैसेवाले आहेत, त्यांची थोडंफार व्यवस्थित आहे, त्यांना चांगली ट्रीटमेंट भेटायची आणि मी आपला त्याचा मित्र फक्त म्हणून जायचो आपला.
हा हा हा. मित्रमंडळी. हम्म हम्म. ओके. जायचं ओके. हा मग तो एक तो असं ते होतं की पैशावाल्यांना असं हिशोबाने, पण तसं नाही, पण तुझा टॅलेंट पण हे ना, टॅलेंटमुळे तुला एक वेगळं दुनिया मिळाली.
<chuckles> अ अ, हां. <chuckles> येस. हो, हो.
बाबा तू टॅलेंटमुळेच लोकांमध्ये आहेस आणि आज आजूबाजू लोक तुला त्या नजरेने ते सगळं विसरले असतील बॅकग्राऊंड, मस्ती गेली काय गेली सगळं.
येस. हो. हो, हो. <chuckles> म्हणजे खूप अ, खूप नवीन लोकं पण भेटली त्यामुळे किंवा हां.
हा, त्याच्यामुळे नवीन लोक भेटलीत आणि जो सगळे विसरून गेले असतील सगळं नव्याने तुला बघत असेल, बाबा किरण आहे, आता किरण आहे.
हो.
आता ज्याला कोणाला बघवत नसेल सक्सेस झालेला तो काही ना काहीतरी बाईक खोड्या करत असेलच, पण ज्याला कोणाला बघलं त्याने आशीर्वाद दिले असतीलच किरणने, ते आशीर्वाद त्याच्या मागे आहेत आणि अख्ख्या त्याच्या वही वहिनींच्या आणि बेबीच्या मागे छोटीच्या.
<chuckles> <laughs> हो. <chuckles> नक्की. हो. पाठीशी आहेत. <chuckles>
तर किरण, अजून तू जेव्हा आता व्हिडिओ करतो, चिपळूणला आता गावी जातोस, तर गावी गेल्यावर काय रिएक्शन आहे गावच्या लोकांची?
हां. अ, <chuckles> मेन कसं माहिती आहे का, आपण जिथे राहतो ना ज्या एरियामध्ये, तिकडे तुम्हाला जी इज्जत आहे तशी नाही भेटणार.
एरिया राहतो.
<chuckles> कारण ते रोजच्या बघण्यातली आहेत ना लोकं आपल्याला.
<laughs> ओके, हो बरोबर.
आता माझ्या बाजूची लोकं आहेत, ती रोज बघतात किरण इथेच राहतो.
हा किरण इथला आहे,
ती तशी तुम्हाला हे अ, ट्रीट नाही करणार, की जी जशी नॉर्मल हां, कधीतरी भेटला वगैरे.
भेटला वगैरे,
तुम्ही अशा ठिकाणी कधीतरी जाताय ना, जिथे तुम्हाला म्हणजे कधीच गेलं नाहीत किंवा नव्याने भेटतो, तेव्हा ती ट्रीटमेंट तुम्हाला भेटेल.
नव्याने भेटतोय आपण समोरच्यांना, वेगळी भेटते, बरोबर बरोबर.
असं आहे. <chuckles> हां, तेव्हा एवढी भेटणार नाही तुम्हाला.
रोजचा रोज दिसतोय तर असं ते.
<chuckles> म्हणजे हे प्रत्येकाबरोबर असतं, माझ्याबरोबरच नाही.
हो हो बरोबर, ते पण बरोबर, सगळ्यांबरोबर आहे ते.
हो, कारण रोज तुम्ही दिसताय. मी बा बाथरूमला जातोय <chuckles> चिंपाट घेऊन तिकडे.
<laughs>
<laughs> हो.
चाळीतलं आयुष्य आहे ते शेवटी काय, हा आमच्याकडे रोज दिसतो इथे बोलण्या बोलताना, तेव्हा ते वेगळं दिसतं.
हां, फक्त मी दुसरीकडे कुठे गेलो तेव्हा थोडं होऊन जातं. येस. <chuckles>
नाही तेच आहे. ओके, तर किरण, आता तू जेव्हा युट्यूब मध्ये तुला सिल्वर बटन वगैरे भेटलं, डायरेक्ट या मुद्द्यावरती येतो मी, तर सिल्वर बटन भेटलं, हे मेहनतीने येतं.
हं.
आता ह्याच्या कॅमेऱ्यात दिसेल की नाही माहिती नाही, इथे मागे वॉलवरती लावलेलं आहे, पण ते थोडं प्लॅस्टिक कोटिंग आहे, ते खराब नको व्हायला म्हणून सिल्वर बटन त्याला मिळालेलं आहे.
हो. <chuckles> हं.
सिल्वर बटन भेटलं, आनंद होतो थोडाफार होतो होतो.
हो.
आता ज्याला कोणाला मोठं आहे तर माझ्यासारखा बोललो, अरे बापरे काय मोठं भेटलंय, तुला पण तसं झालं असेल मनातल्या मनात.
अ, हां. हां, हो. <chuckles> अ, हां.
हा, पण ते काय रिॲक्शन होती जेव्हा बटन आलं?
अ, आलं म्हणजे चांगलंच वाटलं.
ते कसं बाय बाय पोस्ट येतं ना, बाय पोस्ट येतं, बाय पोस्ट येतं म्हणजे येणार आहे.
अ, हो पोस्ट बाय पोस्ट येतं. म्हणजे आधीच कळतं की आपल्याला बटन येणार आहे, असं आहे.
ओके, मेल येतो त्याचा.
पण हो, पण लोकांना बरोबर माझं कमीत कमी तीन महिन्यानंतर आलंय मेल केल्यानंतर झाल्यानंतर.
हो
असं आहे. काय मी रोज विचारायचो बाबा कधी येणार आहे, कधी येणार आहे? म्हणजे मला वाटायचं कुठं कॅन्सल केला की काय केला असं, पण आलं ते.
ओके, हा ते आलं, त्याच्यामध्ये आलं ते.
पण मला जास्त वन मिलियन जर होतील तेव्हा आनंद जास्त होईल मला.
आनंद होईल, तुझ्या तुझी मेहनत आहे, तुझ्या मेहनतीला फळ लाभेलच ते.
<chuckles> हो.
आणि आता हे एवढं मोठं भेटणं मग काय खायचं काम नाही.
<clears throat>
एवढं भेटेल ज्या लोकांना वर्ष दोन दोन तीन तीन वर्ष पण घालवतात, कंटेंटमुळे होतं असं.
नाही, मी पण दीड वर्ष घालवले त्यानंतर आलेलं आहे ते.
पण हो, तू नाही, तू दीड वर्ष घालवलं काय ना, जे जास्त पण जातात ही मी मेहनत करायला, लोकांना एवढ्या ह्याच्यात नव्हतं.
<chuckles> हां, हो. ते पण आहे. हो. हो, म्हणजे मी प्रॉपर दीड वर्ष कंटिन्यू एक रोज एक व्हिडिओ टाकून अ, दीड वर्षानंतर व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत.
हा, दीड वर्षानंतर व्हिडिओ व्हायरल झाला, लोक लोक तेव्हा जागी झालीत बघायला, <laughs>
हां, रोज एक व्हिडिओ टाकून हां, म्हणजे अचानक कुठलीतरी व्हायरल झाली, तर मग त्या एका व्हिडिओमुळे मग मागच्या क मागच्या पण त्यांना ह्याच्यामध्ये आल्या, की हां, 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 ही अशी व्हिडिओ आहे.
सगळे बघायला लागले मागच्या व्हिडिओ. बरोबर बरोबर, येस येस बरोबर. त्या म्हणजे त्या एका एका प्रॉपर झोन मध्ये आला की बाबा ह्याच्या बाकीच्या व्हिडिओ पण बघूया, बरोबर, असं पण आला.
हां, चेक करूया म्हणून असं झालं ते.
आणि जेव्हा तू आता ही व्हिडिओ ठरवतो, घरचे विषय करायचे, मित्रांसोबत करतोस, तेव्हा डिसाईड काय करतो असं प्लॅन?
हं. अ, प्लॅन काय नाही. मी विचार म्हणजे बघ रात्री झोपताना मी डोक्यात येत असतं, की उद्या कुठली व्हिडिओ करायची आणि कधी-कधी मी झोपेत पण असलो ना, की अचानक स्वप्न पडतं.
उद्या कुठली व्हिडिओ करायची? ओके. हम्म.
म्हणजे मला स्वप्न पण कधी व्हिडिओचच पडतं, की बाबा हां, असं कन्सेप्टवालं.
तेच तेच घडतं डोक्यामध्येच असतं.
अ, हां.
हा,
तर मी लगेच ते झो अर्ध्या झोपेतून उठून लगेच लिहून टाकतो ती कन्सेप्ट. कारण अ, उद्या उठल्यावरती विसरून जातं ते.
बरोबर.
मी अर्ध्या झोपेत ती लिहून टाकतो म नोटमध्ये झोपून म्हणजे पॉइंट जे काय पॉइंट असणार ते त्याच्यामध्ये.
हा, ते पण आहे. ते बरोबर. त्याच्यावरती तो काय पुरा कम्प्लिटली हे करून टाकतो, म्हणजे स्क्रिप्ट करतोस डायरेक्ट डोक्यात येईल ते?
हां, म्हणजे स्क्रिप्ट नाही. म्हणजे एखादा समज एखादा काहीतरी पॉइंट आहे. एवढाच पॉइंट म्हणजे जी मला त्यानंतर ते एवढं वाचलं तरी मला पूर्ण स्क्रिप्ट लक्षात येईल असा एक पॉइंट लिहून टाकतो.
ओके, पॉईंट देतो आणि म्हणजे त्याच्यावर तुला लाफ्टर कुठे मिळेल त्याच्यावरती रील्स करताना, आणि ब्लॉग करतोस तेव्हा ते काय नॅचरली आपलं नॉर्मल जे काय आपण जातो विचार करावा लागत नाही जसं आता.
हो, हो. ते नॅचरली जिथे कुठे त्याला काही विचार करावा लागत नाही. कुठे गेलो की अ, हा प्लेस आहे, मग इकडे असं आहे, तसं आहे वगैरे ते होऊन जातं त्याच्यामध्ये.
हा, ओके. ते आपण जे आपल्या आपल्या डोक्याने जे बोलतो ते बघून जे बोलतो ते.
हां, हां.
ओके, तर त्याप्रमाणे फक्त रील्स मध्ये. आणि ऍक्च्युली तुला जास्त बंद बघत आलोय आम्ही रील्स वरती.
हो.
रील्स, इन्स्टाच्या रील्स आता आता ते टिकटॉक बंद झालं, पण इन्स्टा रील वरती तू खूपच तुझे गाजं होते.
Instaच्या. हं, हो. अ, अ, हो.
आता तू एवढा घराच्या माहोलमध्ये करतोस म्हणजे कसं, म्हणजे तेवढं म्हणजे आम्ही पण चॅट पडायचो की कसं आहे, म्हणजे हा ऍडजस्ट करतो एवढ्याच्यात सगळ्यांना व्हिडिओ मध्ये, म्हणजे असं म्हणजे अ, ठीक आहे आपल्या मुंबईची घर आहे ती, तेवढ्या ह्याच्यातनं वहिनी तू आता बे बा- छोटं बेबी आहे, मग ते हे करताना तुला असं म्हणजे काय असं वाटतं की आपण आता अ, मोठं काहीतरी बाहेर जाऊन करूया असे व्हिडिओ?
हं. हां. <chuckles> हं, हां. हं, हं. अ, अ, बाहेर जाऊन म्हणजे मोठी व्हिडिओ.
हा, बाहेर म्हणजे असं व्हिडिओ असं काही वहिनींना घेऊन वेगळं काहीतरी असं
अ, नाही बाहेर पण असतो ना. अ, अ, बाहेरच्या पण व्हिडिओ असतात माझ्या म्हणजे घरातल्याच जास्त नाही, बाहेरच्या पण असतात मित्रांबरोबर वगैरे.
घरच्या जसं. ओके, हा.
म्हणजे खूप असे कंटेंट की बाहेर जाऊन पण करायचे असतात. म्हणजे विथआऊट घर सोडून.
हम्म हम्म हम्म. विदाउट घर सोडून.
ते पण झालेले आहेत. म्हणजे बाहेरचे पण व्हिडिओ खूप व्हायरल झाले आहेत माझे तर <chuckles> हो.
कारण तुझं घर एवढं छान सजवलेस तू, लहान असून पण कॉम्पॅक्ट आहे, असं नाही की सगळं सगळं व्यवस्थित सजवलंयस आणि लोकांनाही आवडतं.
अ, हो. <chuckles> हां.
आणि तुझं घर तर त्याच्यामुळे जास्त फेमस झालंय, जास्त करून घराचंच दिसतं घर, तू, वहिनी आणि अं, बाकी तुझे काय जे कोण असतील ते मित्रमंडळी त्यांच्यामुळे.
<chuckles> <chuckles> अ, हो. हो. अ, हो. हो.
आणि मागे इन फ्युचर असं काय प्लॅन आहे का, म्हणजे चांगलं आता एखादं चांगली म्हणजे मोठी व्हिडिओ करायची, काहीतरी वेगळी स्क्रिप्ट लिहायची मित्रांना घेऊन किंवा मग कोण मित्र मैत्रिणी असतील अजून त्यांना घेऊन?
अ, नाही म्हणजे मोठी व्हिडिओचा मी व्हिडिओ हां, मोठी व्हिडिओचा मी कन्सेप्ट केलेलं आहे मी आधी. म्हणजे जसं हां, क हे काय बोलतात शॉर्ट्स आल्यामुळे प्रॉब्लेम झाला तो.
कॉमेडी.
नाहीतर मी आतापर्यंत मोठी व्हिडिओज केल्या असत्या.
हो.
म्हणजे जसं बोललो ना टिकटॉक जसं बॅन झालं ना, दुसऱ्या दिवशी मी डायरेक्ट दोन का तीन मिनिटाची व्हिडिओ केलेली त्या दिवशी.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे त्यानंतर दोन दिवसांनी अजून एक पाच मिनिटाची व्हिडिओ झालेली माझी.
अरे वा.
म्हणजे मी कन्सेप्टवाले व्हिडिओ केलेल्या त्या तशा.
हम्म, हम्म, हम्म.
पण जसं बोललो ना ट्रेंड काय चालू आहे, त्यानुसार मी चाललो.
त्यानुसार चाललं असतो.
<chuckles> असं आहे.
नाही तर जर ते हे शॉर्ट्सवालं जर काय आलं नसतं ना आता, तर मी लॉंग व्हिडिओ चालू असत्या माझ्या.
लॉंग व्हिडिओ चालू होते.
हो.
आणि मग सुरुवातीला तू गॅजेट काय वापरत होतास म्हणजे शूट करताना?
ओप्पोचा मोबाईल. <chuckles> हो.
ओप्पो मोबाईल होता साधा, त्याच्यावरती सगळं शूट करत होता.
साधा ओप्पोवरती सगळं एडिटिंग वगैरे सगळं त्याच्यावर चालू होतं.
आणि त्याच्यावरती तुला असं सुरुवातीला काय माहिती होतं की बाबा चल आता टेन एटी पी पाहिजे, फोर के पाहिजे, एट के, असं काही नव्हतं.
नाही, नाही. हे असलं काहीच माहीत नव्हतं त्याच्यामध्ये. आठ एट के हो.
जसं आहे कॅमेरा ऑन करा तसंच करायचं.
<chuckles> हो, कॅमेरा ऑन केलं.
ओके, म्हणजे तो म्हणजे कॅमेराचं म्हणजे असं काही नॉलेज नव्हतं टेक्निकली, टेक्निकली काय माहिती नव्हतं, फक्त जे आहे ते चालू करा कॅमेरा.
काहीच नव्हतं. हो. त्यानंतर एडिट पण एडिट पण कसं करायचं ते पण माहीत नव्हतं. मी फक्त कुठलातरी ॲज अ अ, रँडमली टाकलं की एडिटिंग वगैरे ॲप त्या Play Storeवरती आणि पहिला ॲप आला तो इनशॉट.
हा,
कारण इनशॉट ॲप अ, कारण खूप सोपा ॲप आहे.
इन शॉर्ट सगळे इन शॉर्टच वापरतात मोस्ट ऑफ.
खूप लोकं मला प्रश्न विचारतात कुठला ॲप वापरतो, तो इनशॉट आहे. म्हणजे लहान मुलाला पण येईल एवढा सोपा ॲप आहे आणि सिंपल आहे एकदम.
एवढा सोपा आहे
अ, करू शकतात सगळे त्याच्यामध्ये.
इन इन शॉर्ट वरती, म्हणजे हेवी फाईल असेल तरी तो तो घेतो त्याच्यावरती.
येस. करून हो, हो.
ओके. आणि अ, जेव्हा तू अ, हे करून येतोस, सगळं शूट केलं किंवा काय, आता कुठे आता युट्यूबचे मीट झालं असेल, युट्यूब मीटिंग वगैरे होतात ना युट्यूबर्सच्या, तसं काही जाऊ झालं ते तेव्हा काय वाटलं असेल फर्स्ट टाइम गेला असेल तेव्हा?
अ, हां. हं. अ, नाही YouTubeवरची मीटिंग म्हणजे मी माझे आपले मित्रच आहेत त्यांना भेटलेलो आहे.
आपल्या मित्रांनाच भेटला असेल.
बाकी असं वेगळं कोणाला असं भेटलो नाही की अ, अ, पहिलं पहिलं कोणाला भेटलो?
पहिला कोणाला भेटलास जेव्हा तू प्रॉपर फेमस झाल्यानंतर?
<chuckles> अ, आठवत नाही. मला वाटतंय konkani गार्डीवाल्यांनाच भेटलो असणार पहिलं.
को konkani ओके, konkani कार्टी, हा हा हा, त्या मुलांना.
अ, konkani गार्डी जे कोकणातले क्रिएटर आहेत आपले हो. अ, अमित, प्रितेश वगैरे त्यांनाच.
ओके ओके, ते konkani कार्टी, हा.
कारण तेच कारण काय माहिती आहे का अ, तीच लोकं माझ्या ओळखीची होती. म्हणजे अ, जसं TikTokवर आम्ही ओळखत होतो एकमेकांना की असं आणि जसं बॅन झाल्यानंतर ते ऑलरेडी कॉन्टॅक्टमध्ये होते माझ्या.
ओके ओके, हा हा हा, ओके.
त्यामुळे मला मी त्यांनाच पहिल्यांदा भेटलो. म्हणजे व्हायरल नव्हतो ना अ, म्हणजे बोललो ना ते दीड वर्षाचा जो गॅप होता, जो माझा स्ट्रगलचा गॅप होता.
हम्म हम्म ओके,
त्याच्यामध्ये मी त्यांच्या गावी वगैरे जाऊन हा त्यांनाच भेटलो पहिल्यांदा.
त्यांनाच भेटला जाऊन ते ही ही पहिली तुझी पहिली मीटिंग.
हो. म्हणजे अ, हां, फक्त मी ओळखत होतो. म्हणजे व्हायरल नसताना पण त्यांच्या इथे गेलोय, त्यांनी पण चांगलं आपलं स्वागत केलं. ते व्हायरल होते. ते एक लाखच्या आसपास सबस्क्रायबर होते आणि माझे अ, एक हजार पण नव्हते.
अरे वा, तेव्हा तेव्हा तू भेटला होतास त्यांना.
<chuckles> हां. म म्हणजे TikTokला मी सेम होतो.
ओके.
फक्त नंतर जसं बंद झाल्यानंतर ते YouTubeला पटापट ग्रो झालेले असं आहे. तेव्हा मी पहिल्यांदा त्या लोकांना भेटलो आणि अ, हां, हो.
ओके, मग तू आणि नंतर टॉपचे लकी कांबळे यांना भेटलास.
<laughs> त्यानंतर लकी कांबळीला भेटलो.
लकी कांबळे वगैरे हे.
अ, लकी कांबळीचा किस्सा आहे की अ, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पण बनवत नव्हतो ना, तेव्हा मी लकी कांबळीला बघत होतो.
हा, बरोबर बरोबर, व्हिडिओ
हो, म्हणजे मला असं हे नव्हतं मी कधीतरी व्हिडिओ बनवेन.
मेन करून. हा
अ, मी टीव्हीला बघायचो आयला हे मस्त बनवतो, हा मासे पकडायला जातो, हे ते म्हणजे <chuckles> ते त्याच्या व्हिडिओ बघून मी मासेचं ते जाळं वगैरे पण तयार केलेलं, जाळं आणलेलं माळ्यावर पडलेलं आहे माझ्या आणि ते मी जाऊन त्या वाशीच्या खाडीत टाकलेलं आहे.
हा, सगळं मा- मच्छीमारीचे. अरे बापरे, हा काय
खाडीत टाकल्यानंतर खालून एवढा कचरा आला. <laughs> मला खेकड्यांच्या जाळ्यात तुटला. मी तिथेच टाकून आलो त्याला.
लगेच सांगितलं पण
हो.
तू तू असं सांगितलं जसं खेकडा लागला कोणतरी.
हो. मी लकीला पण सांगितलं की अरे असं असं झालेलं म्हणून.
ओके, लकी लकी पण असं असं
हो. की असं झालेलं आहे किस्सा म्हणलं.
म्हणजे बघा वाशीची काडी बघा, आपण माणसानेच खराब केलेली आहे. बघा ब- बिचाराला माशाच्या ऐवजी कचरा भेटला.
हो, पण ते मी लकीचे व्हिडिओ बघूनच केलेलं आहे ते सगळं.
काय ग? हा. लकी बोलले हे मी नाही शिकवलं, असे मासे पकडला स्वच्छ पाण्यात जाऊन पकड कोकणात जाऊन.
हो. नंतर त्याला मी मेसेज पण केलेला, अरे भावा व्हिडिओ मस्त असतात वगैरे तुझ्या असं.
ओके ओके हा ते बदले लॉकडाऊन ते ते ओके ओके हा.
म्हणजे हे मला वाटतंय लॉकडाऊनच्या आधीच जेव्हा मीच व्हिडिओ बनवत नव्हतो ना, तेव्हाचा किस्सा आहे.
मी आपण मी पण लकी आहे तेव्हापासूनच व्हिडिओ बघायला लागलो होतो, पण तो काय तो व्हायरल होत होता तेव्हा तर.
मी मी त्यांनी काही रिप्लाय दिला नाही.
हा,
हा, त्यांनी काही रिप्लाय दिला नाही त्याला. जो जसे आपले फॉलोअर्स वाढतात तेव्हा आपल्याला
आता रिप्लाय ना, आता पर्सनल भेटतो, बोलतो, फोन करतो. आज पण मी पण पहिल्यांदाच भेटलो.
<laughs>
टीव्हीवर बघितलं, पण आता समोर बघितलं तर दोन मिनिटं बास्केटबॉल प्लेअर आहे कोणतरी आपल्या कोकणातला.
ते दुसऱ्या माळ्यावर त्याचा टॉप आहे.
हा,
भाई फर्स्ट फ्लोर पे देखा
व्हिडिओ बघा लकी बघ काय बोलतोय.
<laughs>
भाई फर्स्ट फ्लोर पे देख.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे.
असं झालं. मग ते पहिल्यांदा मग भेटलो जेव्हा मालवणला गेलो ना आम्ही, तेव्हा मी लकी पहिल्यांदा भेटलो तिथे.
हा, भेटलं. ओके.
की हा, तेव्हा मी सांगितलं की असं असं मी झालेलं, तुझे व्हिडिओ बघून घेतलेलं.
हा हा,
मग त्याला मी सांगितलं, मेसेज पण तुला केलेला मी, तर त्याने बघितलं मेसेज, अरे हा.
तो हा तरी झाला असेल.
<chuckles> हा.
हम्म. मग तेच आणि अं, ते ते तर वेगळी गोष्ट असेल. दुसऱ्या तू इन्स्पायर झालास लकीवर ना, डायरेक्ट वाशीच्या काठीतनं कचरा काढलास, ती वेगळी गोष्ट.
<chuckles> हा.
आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे तू आता काय म्हणजे लोकांना विचारतात लोक की लोकांचा एक प्रश्न असतो.
हम्म.
आता माझा म्हणजे आता माझा पण अनुभव आहे, असं बोलत नाही.
हम्म.
पहिलं का आपण युट्यूब चालू करतो बरोबर, पहिला प्रश्न एकच येतो, किती कमवतो?
बरोबर. हम्म. किती कमवतो.
पहिलं म्हणजे हे सांग, हे रिव्हील करायची गरज नाही, पण असं विचारतात लोक.
हां, हां, हां.
हे तुला अनुभव आले असतील सुरुवातीला.
हां, खूप आलंय. लोकांना वाटतं की हां.
म्हणजे आता तर हे तुझं सिल्वर बटन आता आलंय, पण जस तू साजराच करतोय म्हणजे आता त्या पण विचारलं असेल तुला.
हो, म्हणजे लोकांना वाटतं की हे खूप कमवत असणार हा, पण तसं नाही, एवढं इन्कम नसतं.
हा,
म्हणजे इन्कम असतं, पण जे खूप मिलियनमध्ये आहेत, त्यांना मिलियनमध्ये व्ह्यूज जातात, त्यांना इन्कम चांगलं असतं.
असतं. पण पब्लिकला ते पण सांग की कधी भेटतं ते, ज्यांना माहिती नाही त्यांना सांगा केवढं त्याने मेहनत केली.
<chuckles> हो, हो. म्हणजे व्हिडिओला तुमच्या कमीत कमी ना, लॉंग व्हिडिओला कमीत कमी समजा एक लाख व्ह्यू जात आहेत, तेव्हा कुठे तुम्हाला त्या व्हिडिओचे पाच हजार रुपये भेटतील.
हम्म. हा
लॉंग व्हिडिओचे सांगतो, शॉर्ट व्हिडिओचे नाही.
बघा एवढं मेहनतीचे शॉर्ट व्हिडिओचे
आणि एक लाख व्ह्यू जाणं ही एवढी मोठी गोष्ट आहे तीच <chuckles> खूप लोक जात नाहीत त्या व्हिडिओला, मेहनत करतात जात नाहीत, वीस तीस हजाराच्या पुढे जात नाहीत.
जात नाही शक्यतो. मी खूप मेहनत करतात लोक.
पण हो,
काही काही लोकांनी असा स्तर गाठलेला आहे की काहीही करतात,
काही केलं तरी त्यांना असेच जातात, मिलियन व्ह्यू जातात.
व्ह्यूज जातात. हो, आणि एकाच व्हिडिओच्या साऊंड वरती दहा बारा व्हिडिओ करतात ते, आणि त्याच्यात तेच ते असे आहेत बरेच युट्यूबर.
हो. हो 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 हो.
आता कोणता ते नाव पण नाही घेऊ शकत, पण बरेच युट्यूबर आहेत, त्यांना मला घ्यायला येतील डायरेक्ट इथे माझ्या माझ्या अकाउंटला स्ट्राईक मारतील.
<chuckles> असं आहे. कारण ते <chuckles> असं आहे. म्हणजे एक लाख व्ह्यू जातात तेव्हा कुठे पाच हजार रुपये येतात तुम्हाला.
तर पाच हजार रुपये.
असं आहे.
ओके, जरी हे तू फ्रँकली सांगतोय बाबा एवढं एवढं येतं अमाऊंट, पण बघा तेवढ्या मेहनतीसाठी पण तेवढं करावं लागतं.
हो. हं. हो.
एक लाख व्ह्यूज भेटलं म्हणजे एक लाख व्ह्यूज म्हणजे एक लाख पब्लिक बघते तुम्हाला, त्यातला तो चेहरा लक्षात राहिला तर.
बघते तुम्हाला त्यावरती. हं, हं. हं. तेव्हा ते पुढची बघणार.
आता आपण पण जर बघणार, हो इंटरेस्टिंग वाटली तर पुढचा हा काय करतोय तसं त्याप्रमाणे.
म्हणजे तुमची व्हिडिओ जर इंटरेस्टिंग वाटली. हो.
तर आता हा अजून एक प्रश्न, आता कॉमेडी करतोस वगैरे ठीक आहे, आता कधी वहिनी जेवण करते छान आपलं मच्छी करते का काय करते, नॉनव्हेज करत असेल, ते त्याचं कधी ब्लॉग केलंस तू?
हं. हं. हो.
म्हणजे केलं असेल पण टाकलं नसेल, असं कधी झालंय?
नाही. <chuckles> अ, नाही, नाही.
नाही केलंय?
मी केलंच नाही. कारण अ, डेली ब्लॉग मी नाही करत ना. मी फक्त कुठे
नाही डेली ब्लॉग बोलत नसेल, रील्स कर काहीतरी कॉमेडी रील्स कर मच्छी माझ्या मध्ये तर एक दिवस जेवताना कर केली बहुतेक ती ना ती जेवणाची जेवणाची केलेली आहे.
अ, मी केलेली आहे वाटतं. मच्छीची केलेली आहे मी. केलेली आहे. मच्छीची दोन दोन तीन वेळा जेवणाची केलेली आहे. अ, त्या बंटी वगैरे यांच्याबरोबर केलेली आहे मी.
हा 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 झालेलं जेवणाचं.
झाली आहे जेवणाच्या. हं, आणि ती व्हायरल झाली चांगली व्हिडिओ.
अरे वा.
अ, एक पायची कोंबडी म्हणून अशी ती व्हिडिओ होती.
हा
म्हणजे बायकोने असा कांदा-बिंदा दिला कापून वगैरे असं आणि मी बोललो ह्याला ही व्हिडिओ चांगली होईल. हे सगळे जेवायला बसले आणि कांदा-बिंदा तिने कांदा, टोमॅटो असा दिला कापून.
हा. दिला. हा
<chuckles> बोलले याच्यावर व्हिडिओ करूया आणि व्हिडिओ वगैरे केली आणि ती एक पायची कोंबडी म्हणजे लास्टला जेव्हा ते उघडतं तो वांगा असतो.
हा.
<chuckles> वांग, वांग.
वांग निघतं एक भाजी कोंबडी.
<chuckles> व्हिडिओ चांगले हो, म्हणजे ते अचानक सुचलं कारण घरात व्हेज असून अ, कांदा-बिंदा कधी कापतो आपण की नॉन-व्हेज असेल तेव्हा.
ओके, तसं तो तसं जोक केला होता ते केलंय. कांदा लसूणच कापतो, नॉनव्हेज असेल तेव्हा तेव्हा ते व्हेज असेल कापतो.
<chuckles> असं मग बोललो ही व्हिडिओ चांगली होईल यावर.
चांगली झाली.
हं, हं.
नाही पण माझं तर म्हणणं होतं की समज वहिनी कधी जेवण करते असं कधी शॉर्ट मध्ये कधी केलंस का कधी असं का नाही?
हं. नाही, नाही. काही व्लॉग वगैरे नाही केलेलं मी.
पण वहिनी कधी बोलली आता आता आपण फेमस आहेत, एक काही जेवणाची टाकू किंवा असं इन फ्युचर वाटलं वहिनीला चॅनल चालू करायचा,
हां. हां. नाही ते अ, <chuckles> तिचे seventy eight seventy eight thousand subscriber आहेत तिचे.
माझे व्हिडिओ ऐकायला आता वहिनी काय म्हणता?
चॅनल आहे वहिनींचं
अरे वा,
<laughs>
आहे.
अरे वा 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 वा, चांगलं आहे चांगलं आहे.
अ, तिचे Instaला पण
मग तिचं पण लवकरच एक लाख होऊ दे आणि अजून एक सिल्वर बटन या भिंतीवर दिसू दे.
हो. तिचे Instaला ऐंशी हजार आहेत आणि YouTubeला ऐंशी प्रणाली kiranpaste.
काय नावाने ते पण सांग जरा आम्हाला. प्रणाली किरण पास्टे युट्यूबला पण आणि इन्स्टाला पण.
हो. <chuckles> हो.
ओके ओके ओके, चालेल.
पण ते पण कसं होतं माहिती आहे, की बाबा ही किरणची बायको. त्यानुसार मग पब्लिक हा फॉलो करतात. असं झालेलं ते.
फॉलो करतो. नाही असं मग ठीक आहे, नवरा बायकोचं शेवटी काय ना तर दोघांना तेवढं तिला पण नसेल माहिती असेल, वाईट वाटलं असेल की देणं घेणं नाही.
हां. <chuckles> तिला ते ह्याचं देणं-घेणं नाही. तिला फक्त ती म्हणजे पैसे तिला हे असलं हे नाही काय. ती फक्त व्हिडिओ करते स्वतः.
नाही, हा हा
तिला मी सगळं शिकवलं, की कसं एडिट करायचं, कसं व्हिडिओ हे करायचं आणि स्वतःच अपलोड करायचं.
कसं काय करायचं, हा स्वतःच अपलोड करायचं ते तूच बघ.
मग जे काही येतील ते तूच बघ ते. हां.
हा बरं आहे, स्वतः स्वतः सांभाळ काय करायचं ते.
<chuckles> असं आहे ते. हां, हो. मग ती रोज डेलीची डेली ब्लॉग असतो तिचे. ती डेलीची व्हिडिओ बनवते.
डेली ब्लॉगर
म्हणजे सकाळी जे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंतच्या.
रात्री झोपेपर्यंतच
म्हणजे जेवण-बिवण सगळं, सगळं त्याच्यामध्ये आलं.
त्याच्यामध्ये आलं.
हो.
आणि दुसरं म्हणजे असं म्हणजे जेव्हा तुझ्याकडे आता छोटी बेबी आली, काय नाव बेबीचं?
हां. क्रिशिका.
क्रिश त्रिशिका क्रिशिका, ओके.
क्रिशी क्रिशिका. हां.
ती आता किती वर्षाची आहे?
अडीच.
अडीच वर्षाची. मग आता ती आल्यापासून तुझ्यात काय बदल?
हो, हो. म्हणजे ती आल्यानंतरच मला वाटतं चांगलं फेम आलं.
ती पाय लक्ष्मी आली तुमच्या घरात.
माझ्याकडे. हो, कारण ती जेव्हा घरात आणल्याची व्हिडिओ जी केली मी आगमनाची, तीच व्हिडिओ पहिली व्हायरल झाली आणि त्यानंतर अ, चांगले पैसे यायला लागले माझ्याकडे व्यवस्थित.
आगमनाचे. अरे वा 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 वा,
<chuckles> म्हणजे खूप साऱ्या गोष्टी व्हायला लागल्या चांगल्या लाईफमध्ये.
चांगलं आहे, चांगलं आहे.
<chuckles> <chuckles> हो.
अजून जा- अजून अजून एक चांगलं जोडी जोड येऊ दे लवकरात लवकर.
<laughs> हो, हो.
अजून पैसा येऊ दे, अजून दादा अजून मोठा घर घेऊ दे आणि आम्ही परत तिकडे व्हिडिओ करायला जाऊ त्याच्यासोबत.
<chuckles> अ, हो, हो. नाही पण घर घेतलं तरी ते भाड्याने देणार, मी इकडे राहणार. <chuckles> असं आहे.
तर हो बरोबर, जी नाळ इथे जोडली आहे घराची ते सोड तुला सोडवणार नाही पटकन.
तर अ, हो. <chuckles> हां.
आणि इथे लहानाचा मोठा झालायस, इथे आवडतं, इथे फ्री जो फ्रीनेस आहे आपल्या एरियातलाच, दुसऱ्या एरियात गेला नाही सु- नाही पण सेटल व्हायला वेळ जातो, सेटल व्हायला वेळ जातो.
कारण इथे त्यामुळे मला इथे आवडतं, की बाबा इथेच राहायचंय मला. असं आहे ते. हो. <chuckles> कारण दुसरीकडे तसंही जमणार नाही आपलं. हो, सेटल म्हणजे जमणारच नाही आपल्याला.
नाही जमत.
रोज अ, संध्याकाळचं उठून मित्रांबरोबर जाणं वगैरे सगळे इथेच राहतात.
ओके.
दुसरीकडे जाऊन <chuckles>
आणि असं कधी घडतं, गेला सहज गेलास मित्रांना भेटायला वगैरे, म्हणजे तुझं स- म्हणजे अं, मनात पण नाही की आता आपलं रील्स पण मित्राचे बोलतात हे चल काय रील करू, असं काय बोलतात?
हां. नाही, कारण <chuckles> माझे जे खास मित्र आहेत ना, त्यांना रीलचा आणि यांचा संबंधच नाही काय.
हा, न- नादच ना त्यांचा त्या गोष्टीचा.
अ, नाही. <chuckles> त्यांना मी जबरदस्ती सांगतो, "हां, हे असं करूया काय?
ओके, हे असं करूया काय, तूच सांगतो.
करूया, करूया." मग हां, मग तेव्हा कुठे सांगतात.
हा,
पण असं नॉर्मल कोण बोलत नाही.
बोलत नाहीत.
म्हणजे मी जबरदस्ती केली, की कर ना अशी, तर हा रोल फक्त तूच करू शकतोस.
तूच करू शकतो.
तर मग हां, ठीक आहे कर.
तर तर ठीक आहे, करतात.
बाकी अ, जे फक्त रील वर करणारे आहेत ना, ते सांगतात मग कन्सेप्ट घेऊन जा, हे अशी करू, तशी करू. पण खास मित्र आहेत त्यांना रीलचा आणि याचा काहीच संबंध नाही.
रीलचा काय नाही संबंध नाही.
म्हणजे मी अ, माझे जेव्हा काहीच नव्हतं ना, तेव्हा पण ते सपोर्ट करत होते आणि आता पण सपोर्ट करतायेत.
हम्म. आता पण सपोर्ट करा. मित्र आहे पहिले सर्व आणि शेजारी, मित्र आणि शेजारी पहिले सगळ्यात.
हां. <chuckles> हो. <chuckles> हां. <chuckles> हो.
आपले नातेवाईक जवळचे नातेवाईक पण येतात लवकर धावत, पण
हां, म्हणजे खूप लोकं कशी की तुम्ही फेमस होता वगैरे तेव्हा तुमच्याकडे येतात असं आहे.
असं पण असतं. हो बरोबर बोलतोस.
तर हां, माझे मित्र तेव्हा पण तसेच होते, आता पण तसेच आहेत.
आता पण तसेच आहेत, त्यांना काही फरक नाही पडलेला.
<chuckles> म्हणजे काही फरक नाही पडला त्यातला.
<laughs> इव्हन नंतर पुढे अं, हा लाखोने करोडोने सबस्क्राईब झाले तरी त्यांना काही फरक नाही पडणार.
<chuckles>
तो आपला मित्र आहे तसंच आहे.
हो. तेच आणि तसंच मी त्यांच्यावर पण तसंच वागतो नॉर्मल.
तू पण तसं त्यांच्याशी राहतोस म्हणून, तू डाऊन टू अर्थ आहेस म्हणून ते तसे आहेत.
हो. <chuckles>
तू जरा वेगळा वागायला लागली की ते असं त्यांना वाटण्यापेक्षा ते वाटायला दिलंच नाही त्यांना, तू तसं राहिलायस.
हो, हो. हां.
ओके.
हं.
आणि अं, त्याच्यानंतर आता म्हणजे अं, हे ही जर्नी आता चालू आहे तुझी आता, मग तू आता दिवसाला कसं व्हिडिओ अपलोड करतो, काय करतोस?
हं. अ, एक ट तुम्ही व्हिडिओ जर करताय ना, तर एक तुमचा टाईम ठेवायचा टाईम टेबल, की रोज त्याच दिवशी म्हणजे त्याच टाईमाला व्हिडिओ अपलोड झालीच पाहिजे.
हा, ओके.
म्हणजे कसं लोकांना माहिती आहे, की बाबा हा रोज या टाईमाला व्हिडिओ करतो, अपलोड करतो. तर ते टाईम बघून असतात, की हां, आज व्हिडिओ अपलोड होईल याची.
शेड्यूल असतो लोकांचा त्या टायमाला.
शेड्यूल असतो. माझा रोजचा सहाचा टाईम आहे, की सहा साडेसहाच्या आसपास अपलोड व्हायचा.
संध्याकाळी सहा साडेसहाला अपलोड.
हो.
लोक म्हणजे कोण काम कामावरनं सुटतात वगैरे त्या दरम्यान बघणं होतं, कोण दुपारच्या दरम्यान बघणारे असेल लंच टाइम मध्ये पण ते असेही बघ- बघतो.
प्रत्येकाचा टाईम असतो. सुट्टा. अ, हो. असं आहे ते. हो.
मग त्याच्यानंतर म्हणजे जास्त म्हणजे तू या या याच्यावरतीच आहे. आणि तुझा जॉब, जॉब म्हणजे तो आपला तू मगाशीच बोललास.
हो. जॉब हो. जॉब मी जॉब मी थेरपिस्ट असल्यामुळे ना अ, म्हणजे आधी मी अ, तळवलकरमध्ये होतो.
हम्म.
त्यानंतर तिकडे पाच सहा वर्ष काम केलं. आता मी अर्बन क्लॅपमध्ये आहे.
ओके.
जो ऑनलाईन ॲप आहे हां, हां.
अर्बन क्लॅप, हा, ऑ- म्हणजे कॉल येतात त्याच्यावर.
तर कॉल्स येतात आणि म्हणजे कंटिन्यू कॉल नसतं, म्हणजे आठ तासाची ड्युटी वगैरे असं काही नाही.
अरे वा,
तुम्हाला जेव्हा दिवशी पाहिजे त्या दिवशी तुम्ही ऑफ घेऊ शकता.
असा प्रकार.
म्हणजे तुम्हाला कंटाळा आला तर ऑफ घ्या, कुठेही फिरायला जा, म्हणजे जबरदस्ती काही नाही की करायच पाहिजे.
हम्म फिरा. पण त्याला पेमेंट चालू आहे तुझी व्यवस्था त्याच्यावरून, कामाप्रमाणे.
नाही नाही, ते पेमेंट कसं असतं की कामातून तुम्हाला म्हणजे जर डेलीचा एक जॉब आला त्यानुसार तुम्हाला पेमेंट.
जर रोजच्या रोज तर
हा, जर तुम्ही का कुठे फिरायला गेला त्याचा पेमेंट नाही येणार तुम्हाला.
पेमेंट नाही येणार. ओके.
म्हणजे गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट जॉब सारखं नाही की बाबा तुम्ही अ, सुट्टी payment असलं काय नाही.
सुट्टी मारली, E L P L C L मारल्या, तसं काय नाही. हा, तसं
<chuckles> पण ते तो एक मे आपलं कसं एक टार्गेट पकडलंय, एवढा दिवस तिथे काम करायचं आहे, एवढा पगार तिथून काढायचा, असं एक डोक्यात असतं.
पगार घ्यायचा. ओके ओके ओके. मग तसं त्याप्रमाणे हे करतो म्हणजे फक्त ते जसं काम तसं पैसा, असा तो प्रकार आहे.
अ, हा, हो, बरोबर.
म्हणजे या अर्बन क्लॅप छान आहे, छान आहे कन्सेप्ट पण चांगला आहे.
बरोबर. जसं काम तसं पैसा. हो.
मग तेवढा वेळ पण देता येतो घरच्यांना.
आणि खूप लोकांना त्याच्यातून काम पण भेटलंय. म्हणजे माझ्यासारखे तीन हजार लोक काम करतात त्याच्यामध्ये, थेरपिस्ट फक्त.
फिजिओथे फिजिओथेरपिस्ट म्हणून.
हो, पूर्ण इंडियामध्ये फक्त.
अरे वा. ओके. फिजिओथेरपिस्ट मध्ये आता मी अं, ह्या गोष्टी विचारतो, फिजिओथेरपिस्ट मध्ये काय प्रकार म्हणजे?
अ, म्हणजे जर कोणाला बॉडी पेन असेल, इंटरनल काहीतरी प्रॉब्लेम असेल, ते मी रिकवर करतो.
हा, रिकवर करतो. एक सर्टन एज वाल्यांना करत असेल ना?
म्हणजे नाही, असं काही नाही, सगळ्या एजवाल्यांना.
सगळ्या एज वाल्यांना.
म्हणजे कोणाचा मसल स्टिफनेस झालेला आहे, खूप एकदम अ, बोल ना टाईटनेस आलेला आहे.
हम्म. फ्रोजन शोल्डर वगैरे असे लोकांचं रिकवर करतो.
हो, ते मी रिकवर करतो ते. हो.
ओके. म्हणजे कोण फक्त फ्रॅक्चर्स वगैरे असेल त्या लोकांचं नाही करत?
नाही नाही, फ्रॅक्चर वगैरे नाही, ते ते हाडवैद्याचं काम आहे ते.
त्या लोकांचं त्यांना त्यांना नाही, पण त्यांना असं नॉर्मली त्यांना पण व्यायाम वगैरे
कारण हा फ्रॅक्चर ते व्यायामाने होणारच नाही जोपर्यंत एकतर ऑपरेशन किंवा हाड वैद्यच ते करू शकतो.
होणार नाही.
कारण हो.
म्हणजे रॉड रॉड वगैरे टाकले असेल एखाद्या हातामध्ये तर त्याचं ते फक्त नॉर्मल त्यांना थोडा थोडा व्यायाम करायला सांगायचे तसं का असं आले तर कॉल तसे शक्यतो.
हा. हो. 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 हो.
ओके. म्हणजे ही तुझं बॅकग्राऊंड आहे सगळं, म्हणजे नोकरी आणि युट्यूब.
असं आहे. हो. हो.
तर अं, किरण, आता तू आम्हाला वेळ दिलास, तुला पण आता बाहेर जायचं आहे बोलला होतं म्हणून.
हम्म. हो.
अं, माझ्यासोबत आता साईराज पण आहे, पण तो बिहाइंड the camera बसलेला आहे. तर आता तू बऱ्यापैकी वेळ दिला, म्हणजे आम्ही एवढे आलो, तू थांबला आमच्यासाठी आणि जोक पण
हो. <chuckles> आज माझा आजचा टाइम फ्री होता, फक्त संध्याकाळी बिझी होतो मी.
फ्री होतं, संध्याकाळी बिझी होतं सर. की हा, तेच बरं झालं. पण ते सायराजने पण कॉल केला होता, म्हणजे त्याच्यामुळे सगळं धाव, म्हणजे आम्ही लक्की दादा लक्की दादा कडून इकडे आता आलो झालं.
हा हा. हो.
तर तू अं, वेळ दिलास त्याच्याबद्दल तुझे धन्यवाद.
Thank you, thank you. तुम्हाला पण धन्यवाद.
आणि असंच तू पुढे ग्रोथ कर आणि अं, तुझं चॅनलचं नाव kiranpaste ना, त्याच नावाने चॅनल आहे.
नक्की. हो.
तर दादाच्या चॅनलला त्याचे व्हिडिओज बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच माझ्या चॅनल मी आहे konkaniला सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
<chuckles>
आणि इंटरव्ह्यू कसा वाटला कमेंट टाका. यांचे यांचे जरी व्ह्युअर्स नाही बघितलं त्यांनी पण कमेंट टाका आणि माझे जेवढे व्ह्युअर्स त्यांनी पण सुद्धा कमेंट टाका, काय काय कसं वाटलं काय काय ते व्हिडिओ मध्ये.
Yes, yes, yes. हं.
तर तोपर्यंत बाय.